Shri Swami Samarth. Poonam kitchen my family ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मस्तपैकी तीळ शेंगदाण्याचे लाडू बनवूया. एका बॅटरमध्ये आपण शेंगदाण्याचे तिळाचे लाडू पण बनवू शकता, वड्या पण बनवू शकता, मस्त होतात. ह्या पद्धतीने मी सांगेल ते स्टेप बाय स्टेप बनवलं तर परफेक्ट होतं. नक्की असं बनवून पहा. चला व्हिडिओ मंडळी सुरुवात करूया. मस्तपैकी वडी कशी झाली कमेंट करून सांगा. या पद्धतीने मी स्टेप बाय स्टेप सांगत आहे, ती पद्धत पाळली तर व्हिडिओ अर्ध्यातनं सोडू नका, पूर्णपणे व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी चला व्हिडिओ सुरुवात करूया. ह्या प्रमाणामध्ये मी बनवत आहे ते एक वाटीच्या प्रमाणामध्ये बरोबर बनवायचं. तूप घ्यायचं गावरान एक वाटी, तीळ अर्धी वाटी, शेंगदाणे, गूळ पण 1.5 वाटी घ्यायचं. जरा गूळ थोडंसं जास्तच घ्यायचं, म्हणताना मस्त ते झाले तीळ भाजून मी तीळ काढून घेत आहे. त्याच कढईमध्ये थोडंसं शेंगदाणे पण भाजून घेत आहे. मी घरातले शेंगदाणे होते म्हणून काय केल्याने पहिले थोडं भाजून ठेवले, ते मी आज थोडं भाजून घेत आहे. कडक मस्त होतात. हे पण झाले भाजून. त्याच कढईमध्ये मस्तपैकी पाणी वाटून ठेवायचं. पाण्याला उकळी येत पहिलं बघायचं त्याच्यामध्ये कुठलं बसतंय ते मग ठेवून बघायचं. कढईमध्ये वाटले पाणी, पाणी उकळी येतपर्यंत त्याच खलबत्त्यामध्ये एक वेलदोडे घेतले, ठेचून घेतले, बारीक काढून घेतले. शेंगदाणे पण आबडधबड आबडधबड कुटून घ्यायचं, मस्त होतं. त्या पद्धतीने बनवा तुम्ही. आबडधबड लय पण बारीक करायचं नाही, लय मोठं पण ठेवायचं नाही, थोडंसं बारीकच हे झाले म्हणजे शेंगदाणे बारीक मस्तपैकी मी काढून घेतले. काढून घेतल्यानंतर गूळ पण मी चाकूने चिरून घेते. चिरून घेतल्यापेक्षा तुम्ही लय झंझट वाटलं मला, म्हणून मी काय केलं, खलबत्त्याच्या वरवट्यानेच बडवून घेतले. ठसा ठसा बडवून घेऊन मग तुम्हाला दाखवते. येस मस्त 1-2 मिनटातच तयार होते. वा चाकून उगं चिरत बसण्यापेक्षा ही सोपी पद्धत माझी गावाकडली. चाकू घ्या ये घ्या करत बसण्यापेक्षा दगडानं ठेसून घ्यायचं. मग थोडंसं 2 चमचे मोजून मी पाणी घेतले, त्याच्यामध्ये गूळ घालून घेतले. थोडंसं हात चमच्याने फिरवून घ्यायचं. मग त्या पाण्याला आले उकळी, वरी चाळण ठेवले. चाळणच्या वरी गूळ आपण पाण्यात वितळून घेतला ते घालून ठेवले, मस्त होते. वरनं मग एक प्लेट त्याच्यावरी पाणी पडू नये म्हणून त्याच्यावरी प्लेट, त्याच्यावरी असं ताट एक झाकून घ्यायचं का अर्धा तास तसंच सोडायचं. ते नाही वाटलं तर कुकरला पण 5 शिट्ट्या देऊन घेऊ शकते. पाक असं बनवल्यावर चुकत नाही काय आणि बिघडत पण नाही काय आणि परफेक्ट होतं. मग विलायची घालायचं, मस्तपैकी विलायची घालून 1-2 मिनटच फिरवायचं, मग तसंच सोडायचं. लास्टलाच विलायची घालायचं, म्हणताना वास मस्त येतो त्याच्यामध्ये. हे प्रमाणमध्ये बनवा, बरोबर चुकत नाही काय आणि बरोबर परफेक्ट होतं. चला मंडळी, मग हे झालं थोडंसं का बघू शकता वाफेवर कसं बुडबुडे येत आहेत. मग ताट घेतले, ताटाला थोडंसं तूप लावले, तूप लावून साईडला ठेवले. मग घेतलेलं त्याच्यामध्ये आपल्याला गूळ मिक्स झाला ते पातेलं घेतलं, थोडंसं हलवलं, त्याच्यामध्ये पण 2 चमचे भरपूर तूप घालायचं. तुपामुळं मस्त मऊ लुसलुशीत होतात लाडू आणि वड्या. ह्या प्रमाणामध्ये बनवा, मस्त होतात. मग त्याच्यामध्ये तीळ थोडंसं शेंगदाणे आपण आपड धबड खोटून घेतलेलं ते पण घालायचं. पटकन मिक्स करायचं. थंड व्हायच्या अगोदर, नाही तर थंड झाल्यानंतर होत नाही. गरम आहे त्यावरच पटकन गरगर गरगर फिरवायचं. हे काढून घ्यायचं ताटात, ताटून अर्धं ठेवले तसंच मी. मस्तपैकी असं वाटीनं बनवून घ्यायचं, मस्त होतात. जरा वाटीला थोडंसं तूप लावायचं, रप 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 बडवून घ्यायचं. बडवून घेतल्यानंतर गरम गरम काय निघाला नाही म्हणून मी काय केले, साईडला थंड होण्यासाठी ठेवले. थंड होत आहे तर पटकन काय केलं, दुसरं पाटी वगैरे काय असलं तर घेतले. मग थंड झाल्यानंतर मस्तपैकी मी कापून घेत आहे. थंड झालं आहे, थंड झाल्यावर कापू नका, गरम आहे तरच कापून एका साईडला ठेवा. थंड झाल्यानंतर वड्या काढा, चाकून असं थोडं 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 टवके करून काढा. या प्रमाणामध्ये बनवा, मस्त होतात. नक्की कमेंट करून सांगा शेंगा, तिळाचे, विलायची पावडर घालून वड्या कशा झाल्यात मंडळी. मस्तपैकी असं मी आता तुम्हाला कसला आकार पाहिजे तसं पण तुम्ही कापू शकता. मी त्रिकोणी, मला त्रिकोणी आकार आवडते म्हणून मी तसंच कापत आहे. तुम्ही चौकोनी कापा, नाही तर असं कसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही कापू शकता. मग दुसरीकडे घेतले पाटी, थोडंसं त्याच्यामध्ये तूप लावले, तूप हाताला पण लावून घेतले. मग ते पातेलं घेतलं चुलीवरलं, ते थोडंसं अजून गरम होतं. थंड अजिबात होऊ द्यायचं, थंड झाल्यानंतर काहीच लाडू होत नाहीत बघा. मग हे असं गरम आहे त्यावरच गरमागरम गरमागरम पटपट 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 पट करून घ्यायचं लाडू. हे पहिला लाडू झाला, हे दुसरं पण झालं. पटकन होतं आहे का नाही? गरम आहे त्यावरच करायचं, जर हाताला तूप लावायचं, पटपट पटपट होतात. हे तिसरा लाडू झाला. आता हे सगळेच मी असं लाडू मस्तपैकी करून घेत आहे. चुलीवरले मी व्हिडिओ अपलोड करत आहे चॅनलवर जाऊन, बाकीचे पण व्हिडिओ पाहू शकता, मला सपोर्ट करा. हे पूर्ण लास्टच्या लाडूपर्यंत असं पूर्ण लाडू होतात, अजिबात लाडू होत नाहीत असं काय नाही, पूर्ण एक आणि एक लाडू होतात. असं मी सांगेल त्याप्रमाणे तुम्ही बनवा. अर्ध व्हिडिओ बघू नका, पूर्ण व्हिडिओ पाहून टिप्स टीप बघून असं बनवा. या प्रमाणामध्ये अजिबात चुकत नाही, काय नाही. मला नक्की कमेंट करून सांगा कसं झाले होते लाडू, शेंगदाणे तिळाचे लाडू. मग हे झाले हो का मंडळी, लास्टच्या लाडूपर्यंत अजिबात हे झालं नाही हो का. तुम्ही पाहू शकता प्रत्येक लाडू गोल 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 पटपटपट करून घेत आहे मी. मला जरा बोलण्यासाठी जमत नाही, समजून घ्या मंडळी, मैत्रीण मैत्रीण समजून घ्या. हे पण झाले वड्या, थंड झाल्यानंतरच काढून घेत आहे मी, काढून घेत आहे. हे झाले लाडू, कसं दिसत आहेत कमेंट करून सांगा, मस्त दिसत आहेत का नाही? हे आमच्या गावाकडली साधी सिंपल पद्धत आहे. मला येते तसं मी बनवून तुम्हाला प्रयत्न करण्याचं, व्हिडिओ बनवून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. ही आमच्या गावाकडली साधी सिंपल पद्धत आहे. मग हे झाले वड्या पण मस्त, तुम्ही पाहू शकता खुसखुशीत तोंडात घातल्या घातल्या विरघळणार आहेत मस्तपैकी. दाता नसणारे त्यांनी पण खाऊ शकता ते वड्या. असं काय तीळ तर भाजून घेतलं आहे मस्तपैकी, हातानं पण तुम्ही तोडून पाहू शकता, लगेच तुटत आहेत. या पाकाने प्रमाणामध्ये बनवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी.